आणि आता बातमी अमित शाह यांनी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलेल्या तंबीबाबत. भाजप कार्यकर्त्यांनी मित्रपक्षांना पाडलं तर भाजपच्या हातातून सत्ता जाईल. मित्रपक्षांविरुद्ध काही कारणं म्हणजे उद्धव सेना शरद पवार गटाला मदत केल्यासारखं आहे, अशा शब्दात अमित शहांनी उत्तर महाराष्ट्राच्या बैठकीत विधानसभेसाठी मोर्चे बांधणी केलेली आहे. यावेळेस भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना कानपिचक्या सुद्धा दिल्यात. ही माहिती सूत्रांनी सामना दिली आहे. पुढील 8 दिवसांमध्ये पक्षातील लहान मोठी भांडणं मिटवा, उमेदवारीसाठी भांडणं करणाऱ्यांचा विचार होणार नाही, जे शांतपणे पक्षाचं काम करतील त्यांचाच विचार होईल, ही तंबी सुद्धा अमित शाह यांनी दिलेली आहे, अशी माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. अमित शाह यांनी नेमका काय कानमंत्र दिलेला आहे तेही आपण बघूयात. मित्रपक्षांना पाडल्यास आपल्या हातातून सत्ता जाणार, मित्रपक्षांविरुद्ध काही करणं म्हणजे विरोधकांना मदत केल्यासारखं आहे. पुढील 8 दिवसात पक्षातील लहान मोठी भांडणं मिटवा, विधानसभा उमेदवारीसाठी भांडणं करणाऱ्यांचा विचार होणार नाही. संविधान आरक्षणाविषयी विरोधकांचं नरेटिव्ह खोडून काढा.
भाजप कार्यकर्त्यांनी मित्रपक्षांना पाडलं तर भाजपच्या हातातून सत्ता जाईल. मित्रपक्षांविरुद्ध काही करणं म्हणजे उद्धव सेना शरद पवार गटाला मदत केल्यासारखं होईल, अशा शब्दांतच अमित शाह यांनी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या कानपिचक्या घेतल्यात, अशी माहितीच साम टीव्हीला सूत्रांनी दिली आहे. तर पुढील 8 दिवसांमध्ये पक्षातील लहान मोठी भांडणं मिटवा, उमेदवारीसाठी भांडणं करणाऱ्यांचा विचार होणार नाही, जे शांतपणे पक्षाचं काम करतील त्यांचाच विचार होईल, अशी तंबी सुद्धा अमित शाह यांनी दिल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.